नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
संसदरत्न डॉक्टर हिना गावित यांचे भाजपामध्ये दमदार पुनरागमन. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडला शानदार प्रवेश सोहळा. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी देखील केला भाजपात प्रवेश. भारतीय जनता पार्टीच्या माजी खासदार तथा धडाडीच्या युवा नेत्या महासंसद रत्न डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पार्टीत पुनश्च प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात मुंबई येथील प्रमुख कार्यालयात हा सो- प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशामुळे नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पार्टी प्रचंड उत्साह संचारला असून नंदुरबार जिल्हा भाजपाची संघटन शक्ती वाढीस लागेल असा विश्वास व्यक्त केलाय. मुंबई येथे पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, डॉक्टर हिना गावित यांचा स्कार्फ देऊन महाराष्ट्राचे आजी माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार केला. रवींद्र चव्हाण यांनी शुभेच्छा देताना आपल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नंदुरबार जिल्ह्यातील कार्य आणखी गतिमान होईल व शक्ती वाढीस लागेल असा विश्वास व्यक्त करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. डॉक्टर हिना गावित यांच्या भाजपातील या दमदार पुनरागमनामुळे नंदुरबार जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये मोठे चैतन्य निर्माण झाले असून अनेक कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करीत आनंद व्यक्त केला. डॉक्टर हिना गावित यांच्या समवेत नंदुरबार जिल्हा परिषदेतील माजी सभापती हेमलता शितोडे यांनी शहादा तालुक्यातील एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वळवी यांनी अक्कलकुवा तालुक्यातील तर सुभाष अप्पा पावरा यांनी धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सरपंच आणि गाव पातळीवरील शेकडो कार्यकर्त्यांसह या प्रसंगी भाजपात प्रवेश केला. माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूपसिंग तडवी, हिरा पाडवी, महेश तवर आणि अन्य पदाधिकारी यांचा देखील प्रवेश करणाऱ्यांमध्ये समावेश आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सर्वांच्या गळ्यात स्कार्फ टाकून सत्कार आणि स्वागत केला. या प्रवेश सोहळ्याला भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष नागेश पाडवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष नितेश पाडवी, नंदुरबार तालुक्याचे माजी अध्यक्ष जे एन पाटील यांच्यासह अनेक पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. डॉक्टर हिना यांनी मानले आभार. प्रवेश सोहळ्यानंतर मनोगत व्यक्त करताना डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले, भारतीय जनता पार्टीचा एक वर्षापूर्वी राजीनामा दिला आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव अपक्ष उमेदवारी केली होती, परंतु आता पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी संधी दिली आणि पुन्हा प्रवेश दिला. त्यामुळे आजपासून मी भाजपाची कृतिशील कार्यकर्ता म्हणून कार्य करणार. नंदुरबार जिल्ह्यातील संघटन वाढीस लावण्याचे लक्ष राहणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आमचे मार्गदर्शक तथा नेते आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मला ही संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते, असे डॉक्टर हिना गावित म्हणाल्या. डॉक्टर हिना गावित यांची थोडक्यात कारकीर्द. दोन हजार चौदा या वर्षी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेऊन डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांनी पक्षीय राजकारणात पहिले पाऊल ठेवले. लगेच त्यांना नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी घोषित करण्यात आली. दोन हजार चौदाच्या त्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवून त्या प्रथमच खासदार बनल्या. नंतर दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत सुद्धा दणदणीत विजय मिळवून त्या दुसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेल्या. खासदारकीच्या या दोन्ही टर्म चर्चेत राहिल्या. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या पहिल्या महिला खासदार, युनोमध्ये प्रतिनिधित्व केलेल्या पहिला आदिवासी महिला खासदार, लोकसभेत भाषण करून दिल्ली दरबारात प्रश्न मांडणाऱ्या नंदुरबारच्या पहिल्या खासदार, दहा वर्षाच्या कारकिर्दीत नंदुरबारच्या दुर्गम भागापर्यंत विकास योजनांचा विक्रमी लाभ मिळवून देणाऱ्या पहिल्या सक्रिय खासदार अशा विविध विशेषणांनी त्यांची ओळख सांगितली जाते. या महासंसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित विकासाभिमुख नेता कसा असावा याचे उत्तम उदाहरण बनल्यात. उत्कृष्ट संभाषण, वक्तृत्व कौशल्य लाभले असून डॉक्टर गावित यांनी खासदार असताना संसदेत अचूकपणे मुद्दे मांडून आपल्या वक्तृत्वाची वेगळी छाप केंद्रातील मोदी सरकारच्या दरबारात निर्माण केली. डॉक्टर हिना गावित उत्कृष्ट वक्तृत्व शैलीचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा अनेकदा तोंड भरून कौतुक केले. उत्तम संसदपटू म्हणून ठसा उमटवल्यानेच संसदरत्न हा सन्मान त्यांना प्राप्त झाला. तथापि ही बिरुदावली कायमची प्राप्त झाली. केवळ एवढ्यावरच नव्हे तर खरोखरच्या जनसेवेच्या माध्यमातून लोकांच्या मनात आदराचे घर करून आहेत. आजही गरजू आणि अडचणीत असलेले नागरिक आपुलकी व अपेक्षेने आपल्या समस्या घेऊन डॉक्टर हिना गावित यांच्याकडे येतात आणि त्या समस्यांचे अगदी अचूकपणे निराकरण करण्याची किमया डॉक्टर हिना गावित ह्या नेहमीच करून दाखवतात. डॉक्टर हिना गावित यांनी आपल्या मतदारसंघामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून विकासाची गंगा आजतागायत अविरतपणे सुरू ठेवली आहे.
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघातून केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते. आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ती म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.
लोकसेतू मराठी न्यूजसाठी मुख्य संचालक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.